नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि छान जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये दर पौर्णिमेला केले जाणारे सत्यनारायणाचे पूजन याची संपूर्ण माहिती बघणार आहोत. आपल्या मराठी नवीन वर्षातली पहिली पौर्णिमा ही 12 एप्रिल वार शनिवार 2025 रोजी आलेली आहे, म्हणजे उद्या आलेली आहे. त्यामुळे या पौर्णिमेला म्हणजेच उद्या श्री सत्यनारायण पूजा ही प्रदोषकाळी करायची आहे. ही पूजा केल्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती हळूहळू नक्कीच सुधारेल. दर पौर्णिमेला केले जाणारे हे सत्यनारायण व्रत अतिशय प्रभावी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की घरच्या घरी दर पौर्णिमेला कमीत कमी साहित्यामध्ये श्री सत्यनारायण पूजन अगदी शास्त्रोक्त पद्धतीने आपण कसे करू शकतो आणि ही संपूर्ण पूजा, आरती, नैवेद्य, महानैवेद्य, उत्तरपूजा कशी करावी ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील आणि त्यासोबतच बेल प्रेस करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर बघा, कालच्या व्हिडिओमध्ये आपण श्री सत्यनारायण पूजेची मांडणी कशी करायची ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री सत्यनारायणाची संपूर्ण पूजा शास्त्रोक्त पद्धतीने पण कमीत कमी खर्चामध्ये कशी करावी ते आपण आता बघू. चला तर मग मांडणी झालेली आहे, आता पूजनाला सुरुवात करूया. पूजेच्या मांडणीसमोर आसनावर हात जोडून बसा. भरपूर लक्ष्मीनारायणांचे कृपा आशीर्वाद मिळण्यासाठी पूजनाला सुरुवात करूया. सर्वात प्रथम हात जोडून प्रार्थना करू. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कोणत्याही पूजनाची सुरुवात आपण मंगल तिलकाने करत असतो, तेव्हा अष्टगंधामध्ये थोडं पाणी टाकून घ्या. पुरुष पूजेला बसलेले असतील त्यांनी आपल्या उजव्या हाताच्या करंगळी शेजारच्या बोटाने आपल्या कपाळाला अष्टगंध, त्यावर अक्षदा लावून घ्या. महिला पूजेला बसलेल्या असतील त्यांनी आपल्या उजव्या हाताच्या करंगळी शेजारच्या बोटाने आपल्या कपाळाला हळदी कुंकू लावून घ्या. आणि हळद कुंकू लावत असताना पुढील मंत्र म्हणा. ओम स्वस्ति न इंद्र वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न तारक्ष अरिष्टनेमिः स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. ओम शांती शांती शांतिः. उजव्या तळहातावर पाणी घेऊन 3 वेळा ते पाणी प्यायचं आहे, म्हणजेच आपल्याला आचमन करायचं आहे. आचम्य ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. 3 वेळा पाणी पिऊन झाल्यानंतर चौथ्या वेळेला सरळ हाताने पाणी ताम्हणामध्ये सोडून द्यायचं आहे. ओम गोविंदाय नमः. आता प्राणायाम करायचं. आपल्या हाताच्या करंगळी शेजारची मधली 2 बोटं आपल्या डाव्या नाकपुडीला लावायची. उजव्या नाकपुडीने श्वासमध्ये घेऊन मग अंगठ्याने ती नाकपुडी बंद दाबायची. नंतर मनात गायत्री मंत्र म्हणायचा. गायत्री मंत्र म्हणून झाल्यानंतर डाव्या नाकपुडीचे 2 बोटं काढून श्वास बाहेर सोडायचा. याला म्हणतात एक प्राणायाम. गायत्री मंत्र. ओम भूर्भुवस्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. त्यानंतर उजव्या हाताची पाचही बोटं प्रथम उजवा कान, त्यानंतर डावा कान, नंतर तोंडाला लावायची आणि मंत्र म्हणायचा. ओम आप ज्योतिर्सोमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरोम. नंतर हात जोडून देवी देवतांचं स्मरण करायचं. श्रीमन्महागणाधिपते नमः. ओम श्री मातृपितृभ्यो नमः. ओम श्री कुलदेवताभ्यो नमः. ओम श्री इष्टदेवताभ्यो नमः. ओम श्री ग्रामदेवताभ्यो नमः. ओम श्री स्थानदेवताभ्यो नमः. ओम श्री वास्तुदेवताभ्यो नमः. ओम श्री आदित्यादि नवग्रह देवताभ्यो नमः. ओम श्री सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. ओम श्री सत्यनारायण सह परिवार देवताभ्यो नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आता आपल्याला या पूजनाचा मुख्य संकल्प करायचा आहे. उजव्या हातात पाणी घेऊन त्यात 2 दाणे अक्षदा, थोडी फुलं आणि थोडी तुळशीपत्र घ्या आणि मंत्र म्हणायचा. मम आत्मनः श्रुती स्मृती सकल शास्त्र पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम. आपल्या गोत्राचा उच्चार करायचा. माहीत नसेल तर कश्यप म्हणा. गोत्र उत्पन्नानाम स्वतःच्या नावाचा उच्चार करा आणि म्हणायचं नामनी अहम मम सकल कुटुंबानां द्विपाद चतुष्पाद सहितानां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थम समस्त मंगल प्राप्त्यर्थम समस्त अभ्युदयार्थम समस्त दुरित शांत्यर्थम भूत प्रेत पिशाच शाकिनी डाकिनी वेतालादि भय उपद्रव निरसनार्थम अप्राप्तलक्ष्मी प्राप्त्यर्थम प्राप्तलक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थम आदित्यादि सकल ग्रहपीडा शांत्यर्थम आदिदैविक आदिभौतिक आध्यात्मिक त्रिविधताप निरसनार्थम राजद्वारे जय प्राप्त्यर्थम व्यवहारे लाभ वर्धनार्थम तथा च ज्ञात अज्ञात समस्त ऋणमुक्ती हेतवे श्री सद्गुरु प्रेरित बुद्धी अनुसारेण प्रतिमासिक निहितम अद्य मासे पौर्णिमा निमित्तां यथाशक्ती यथाज्ञानेन यथामिलित उपचारद्रव्येन श्री सत्यनारायण पूजनं कर्म अहं करिष्ये. तद अंगत्वेन निर्विघ्नता सिद्ध्यर्थं श्री सिद्धी बुद्धी सहित श्रीमन महागणपती पूजनम, श्री कुलदेवता पूजनम, श्री वरुणदेवता पूजनम कर्म अहं करिष्ये. आणि पाणी सरळ हाताने तामणात सोडून द्या आणि हात स्वच्छ पुसून घ्या. आता हा झाला आपला संकल्प. बघा, या संकल्पामध्ये सर्व गोष्टी येतात. आता आपल्याला गणपती पूजन करायचं आहे. आता आपण पूर्वेला तोंड करून बसल्यानंतर आपल्या उजव्या हाताला जी पहिली सुपारी येते ती गणपतीची आहे. तर गणपती पूजनाला आता आपण सुरुवात करूया. सर्वात प्रथम हात जोडा आणि गणपतीचं ध्यान करा. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम सिद्धिबुद्धिसहित श्रीमन्महागणाधिपते नमः. ध्यायं ध्यायामि नमस्काराणि समर्पयामि. असं म्हणून दोन दाणे अक्षदा वाहा. पुन्हा दोन दाणे अक्षदा व्हायच्या आणि श्रीमन्महागणाधिपते नमः आह्वानार्थे अक्षदं समर्पयामि. पुन्हा दोन दाणे अक्षदा व्हायच्या. श्रीमन्महागणाधिपते नमः आसनार्थे अक्षदं समर्पयामि. गणपतींना म्हणजे त्या सुपारीला उजव्या हाताच्या करंगळी शेजारच्या बोटाने गंध लावायचा, अक्षदा व्हायच्या, हळदी कुंकू व्हायचं आणि मंत्र म्हणायचा. श्रीमन्महागणाधिपते नमः विलेपनार्थ चंदनं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपते नमः अलंकारार्थे अक्षदां समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपते नमः हरिद्रां कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. गणपतींना लाल फूल व्हायचं. ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि. गणपतींना धूपदीप ओवाळायचा. श्रीमन्महागणाधिपते नमः धूपम आघ्रपयामि. श्रीमन्महागणाधिपते नमः दीपं दर्शयामि. गणपतीसमोर चौकोनी भरीव मंडल करायचा. त्या मंडलावर खडीसाखरेची वाटी ठेवायची. आपल्याकडे दुर्वा असतील किंवा शमीपत्र असेल त्याच्या सहाय्याने पाणी फिरवायचं, परंतु गणपतींचे पूजन चालू असताना त्या तुळशीपत्र घेऊ नये, कारण गणेश पूजनामध्ये तुळशीपत्र वर्ज्य आहेत.
ओम सिद्धिबुद्धिसहित श्रीमन्महागणाधिपते नमः. शर्कराखंडखाद्यानि नैवेद्यानि संपूज्य. वाटीभोवती 3 वेळा पाणी फिरवायचं. ओम तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. आता आपण देवाला घास भरवतो तशी कृती करायची. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम समणाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. त्यानंतर 3 पळी पाणी तामणात सोडायचं. ओम उत्तरापोषणं समर्पयामि. ओम हस्तप्रक्षालनं समर्पयामि. ओम मुखप्रक्षालनं समर्पयामि. आपला नैवेद्य दाखवून झाला. गणपतींना पुन्हा अष्टगंध लावायचा. करुद्वर्ते चंदनं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपते नमः. शर्कराखंडखाद्यानि नैवेद्यानि समर्पयामि. हातात पुन्हा एक पळी पाणी घ्यायचं आणि म्हणायचं, अनेन कृत पंचोपचारे पूजनेन श्री सिद्धी बुद्धी सहित श्रीमन महागणपती प्रियता न मम. पाणी सरळ हाताने तामणात सोडून द्या. ओम तत्सत् गणेशार्पणमस्तु. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता आपलं गणपती पूजन पूर्ण झालं. आता आपल्याला कलश पूजन करायचं आहे. जे आपण आपल्या पूजेसाठी कलश भरून घेतलेला आहे त्या कलशाचं पूजन करायचं आहे. त्या कलशामध्ये एक फूल, गंध, अक्षदा हळदी कुंकामध्ये बुडून मग त्या कलशामध्ये टाकायचं आणि कलशावर उजवा हात ठेवायचा आणि गंगेचे, गोदावरीचे, यमुनेचे, सरस्वतीचे, कावेरीचे, ब्रह्मपुत्रेचे, नर्मदेचे, कृष्णेचे या सर्व नद्यांनो तुम्हाला विनंती आहे की तुम्ही या कलशाच्या पाण्यामध्ये या. आता पूजेसाठी जो आपण दिवा लावलेला आहे त्या दिव्याला एक फूल, गंध, अक्षदा हळदी कुंकामध्ये बुडून व्हायचं आणि नमस्कार करायचा. आणि कलशातील थोडं पाणी पेल्यामध्ये काढून घ्या आणि पेल्यातील थोडं पाणी सर्व पूजा साहित्य आपण जी मांडलेली पूजा आहे त्यावर आणि स्वतःच्या अंगावर शिंपडा. आता 2 नंबरची जी सुपारी आहे म्हणजेच मधली जी सुपारी आहे ती आपल्या कुलदेवीची आहे. आता आपण कुलदेवीच्या पूजनाला सुरुवात करूया. कुलदेवीची जी पूजा आहे, आपण जशी गणपतीची पूजा केली त्याच प्रकारे कुलदेवीची सुद्धा पूजा करायची आहे. व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, त्यामुळं पहिले सांगितल्याप्रमाणे पूजा करून घ्या. कुलदेवीची पूजा झाल्यानंतर आता त्याच्या शेजारची म्हणजे 3 नंबरची जी सुपारी आहे ती वरुण देवतेची सुपारी आहे. वरुण देवतेची सुद्धा पूजा वरीलप्रमाणेच आपल्याला करायची आहे.
त्यानंतर बाळकृष्णांची जी मूर्ती ज्या कलशावर ठेवली आहे त्या कलशाचं पूजन करायचं. एक फूल, गंध, अक्षदा हळदी कुंकामध्ये बुडून त्या कलशाला व्हायचं आणि नमस्कार करायचं. आपण पूजेमध्ये जो श्री सत्यनारायण देवांचा फोटो ठेवला आहे ते फोटोचं व्यवस्थित पूजा करून घ्या. फोटो अगोदर स्वच्छ पुसून घ्या, थोडं पाणी शिंपडून स्वच्छ नॅपकिनने पुसून घ्या. त्यानंतर अष्टगंध, अक्षदा लावून घ्या. जी फुलं आहेत तुमच्याकडे ती फुलं वाहा, छोटासा हार लावा. त्याच्यानंतर धूपदीप ओवाळा आणि नमस्कार करा. आता सत्यनारायण देवांचं हात जोडून ध्यान करा. आता थोडी तुळशीपत्र हातात घेऊन सत्यनारायण देवांना व्हायची, म्हणजे बाळकृष्णांना, जे आपण ताम्हणामध्ये तांदूळाच्या राशीवर बाळकृष्णाची मूर्ती ठेवलेली आहे त्यांना व्हायची आणि नंतर ती मूर्ती पूजेच्या ताम्हणात घ्यायची. पुन्हा दुसरं तुळशीपत्र घ्यायचं आणि ज्या ताम्हणातून बाळकृष्ण आपण घेतले त्या जागेवर आसन म्हणून ते तुळशीपत्र व्हायचं. आता आपण बाळकृष्णांची मूर्ती ताम्हणात घेतलेली आहे आणि त्या मूर्तीवर एक वेळा श्रीसूक्त, एक वेळा पुरुषसूक्त म्हणून अभिषेक करायचं. अभिषेक म्हणत असताना श्रीसूक्त एक वेळा, पुरुषसूक्त एक वेळा आणि त्याची फलश्रुतीसुद्धा घ्यायची आहे. आणि अभिषेक करत असताना तुम्ही गळती पात्र पण ठेवू शकता किंवा पळीने पण पाणी टाकू शकता. वरील सेवा नित्यसेवा ग्रंथामध्ये दिलेली आहे, त्यात बघून तुम्ही ती म्हणू शकता. अभिषेक पूर्ण झाल्यानंतर ओम श्री सत्यनारायण देवता अभिषेक स्नान समर्पयामी. गोपाल कृष्ण भगवान की जय, श्री सत्यनारायण भगवान की जय. अभिषेक झाल्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्या. त्यांना वस्त्र असतील तर वस्त्र घाला. पुन्हा त्यांना जागेवर ठेवा, जिथून आपण ती मूर्ती घेतली होती त्याच ताम्हणामध्ये पुन्हा ठेवा. सुप्रतिष्ठितमस्तु. जागेवर ठेवल्यानंतर 2 दाणे अक्षदा वाहून घ्या. ओम श्रीमन सत्यनारायण देवताभ्यो नमः. यज्ञोपवीतार्थे अक्षदं समर्पयामी. बाळकृष्णांना अष्टगंध, त्यावर अक्षदा लावा, हळदी कुंकू लावा. ओम श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः. विलेपनार्थे चंदनम, अलंकारार्थे अक्षदं, हरिद्रां कुंकुमं सकल सौभाग्यादि द्रव्याणि समर्पयामी. त्यांना फुलं आणि तुळशीपत्र व्हायची. ओम श्रीमन सत्यनारायण देवताभ्यो नमः. ऋतुकालानुभव पुष्पाणि तुलसीदलपत्राणि समर्पयामी. त्यांना धूपदीप ओवाळायचा. ओम श्रीमन सत्यनारायण देवताभ्यो नमः. धूपम अग्रपयामी. ओम श्रीमन सत्यनारायण देवताभ्यो नमः. दीपम दर्शयामी. पूजेसमोर एका पाटावर भरीव चौकोनी मंडल करा आणि आपण प्रसादासाठी जो शिरा केलेला आहे तो एका वाटीत ठेवायचा. त्यावर तुळशीपत्र ठेवायचं आणि दुसऱ्या तुळशीपत्राच्या सहाय्याने नैवेद्य दाखवायचा. पहिलं वाटीभोवती 3 वेळा पाणी फिरवायचं. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आता 5 वेळा देवाला खाऊ घाला. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम यानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. 3 वेळा पाणी तामणात सोडा. ओम उत्तरापोषणं समर्पयामि. ओम हस्तप्रक्षालनं समर्पयामि. ओम मुखप्रक्षालनं समर्पयामि. तुळशीपत्राचं देठ देवाकडे ठेवून तुळशीपत्र वाहून द्या, म्हणजे देवासमोर ठेवा. बाळकृष्णांना गंध लावायचं. करुद्वरार्थे चंदनं समर्पयामि. श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः. यथा संपादित गोमुद नैवेद्यानि समर्पयामि. अशा प्रकारे सत्यनारायण देवांची पूजा पूर्ण झाली. आता सत्यनारायणाची जी पोथी आहे, जो ग्रंथ आहे, तो ग्रंथ आपण वाचायला घेणार आहोत. त्या पोथीची पूजन करून घ्या आणि प्रार्थना करा. सरस्वती मातेचं ध्यान करा. सरस्वती मातेचं ध्यान करून झाल्यानंतर यानंतर पोथी वाचून घ्या, 1 ते 5 अध्याय. आणि प्रत्येक अध्याय वाचून झाल्यानंतर थोडेसे अक्षदा आणि एक फूल बाळकृष्णांना म्हणजे सत्यनारायण देवांना व्हायचं आहे. आणि हे वाहत असताना जय जयकार करायचा आहे. गोपाल कृष्ण भगवान की जय, श्री सत्यनारायण महाराज की जय असं म्हणायचं. सत्यनारायण कथेचं संपूर्ण वाचन झाल्यानंतर धूप दीप ओवाळून घ्या. आता आपल्याला महानैवेद्य देवाला दाखवायचा आणि आरती करायची. समोर एका पाटावर भरीव चौकोन करायचा, त्यावर महानैवेद्याचं ताट ठेवायचं. थोडे तुळशीपत्र नैवेद्यावर ठेवा, थोडे हातात घ्या. 3 वेळा महानैवेद्याभोवती पाणी फिरवा. गायत्री मंत्र म्हणा. 5 वेळा देवाला जीव घाला. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम समनाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा असे म्हणून तुळशीपत्र देठ देवाकडे करून व्हायचं. एक पळी पाणी तामणात सोडा. मध्यम पाणीयम समर्पयामी. पुन्हा दुसरं तुळशीपत्र घ्या, त्याच्या साहाय्याने नैवेद्याभोवती 3 वेळा पाणी फिरवा. 5 वेळा देवाला जीव घाला. वरीलप्रमाणे मंत्र म्हणा आणि तुळशीपत्र देठ देवाकडे करून देवासमोर ठेवून द्या. 3 वेळा 3 पळी पाणी तामणात सोडून द्या. ओम उत्तरापोषणं समर्पयामी. ओम हस्तप्रक्षालनं समर्पयामी. ओम मुखप्रक्षालनं समर्पयामी. श्री सत्यनारायण देवांना गंध लावायचा. ओम श्री सत्यनारायण देवता यथा संपादित नैवेद्यानि समर्पयामी. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर महाआरती करा. त्यासाठी आरतीचं ताट घेऊन उभे राहा आणि आरती करा.
पहिली आरती गणपतीची, त्यानंतर देवीची आणि त्यानंतर सत्यनारायणाची आरती. त्यानंतर थोडी फुलं हातात घेऊन मंत्रपुष्पांजली घ्या. मंत्रपुष्पांजली म्हणून झाल्यानंतर ती फुलं सर्व पूजेवर थोडी थोडी वाहून द्या. स्वतःभोवती 3 प्रदक्षिणा करा. नंतर खाली बसून पूजेच्या सुरुवातीपासून ते पूजा पूर्ण होईपर्यंत ज्या काही चुका झाल्या असतील, पूजेत काही कमी झाले असेल, काही जास्त झाले असेल, त्यासाठी हात जोडून क्षमा मागायची, क्षमा प्रार्थना म्हणायची. क्षमा प्रार्थना ग्रंथामध्ये आहे. सत्यनारायण देवांची जी पोथी आहे त्या पोथीमध्ये जी क्षमा प्रार्थनासुद्धा आहे. उजव्या हातामध्ये 2 पळी पाणी घ्या आणि म्हणा, अनेन मया यथा ज्ञानेन यथा मिलित उपचार द्रव्येन ध्यान आव्हानादि कृत श्री सत्यनारायण पूजन कर्मणे श्री सत्यनारायण परमेश्वर सहपरिवार सहित प्रियतान्न न मम ओम ब्रह्मार्पणमस्तु असं म्हणून पाणी सरळ हाताने तामणात सोडून द्या. अशा प्रकारे संपूर्ण ही सत्यनारायण पूजा पूर्ण झालेली आहे. तुम्ही तुमच्या घरी श्री सत्यनारायण पूजा कशी करता हे मला कमेंट करून सांगा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.